हा उमेदवार नाहीये असं आपण या ठिकाणी मगाशी म्हटलेला काय सांगा पवार साहेबांच्या बाबतीत ज्या उमेदवाराला सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सातारा लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे तो उमेदवार मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या घोटाळ्यामधला फरारी आरोपी अशा आरोपीला उमेदवारी देणं महाराष्ट्रातल्या जनसामान्य गोर गरीब शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या गाळ्यामध्ये एवढा प्रचंड मोठा भ्रष्टाचार करणाऱ्या आरोपीला आणि जो घोटाळा हायकोर्टामध्ये सिद्ध झालाय अशा आरोपीला जर आपण या ठिकाणी जर उमेदवारी देत असाल तर हा यशवंत विचार होऊ शकत नाही पवार साहेबांना यशवंत विचाराचा विसर पडलाय शरद पवारांनी शरद पवार साहेबांना यशवंत विचारचा विसर पडलाय यशवंत विचारावरती बोलायची त्यांची लायकी नाही असं म्हणावं लागेल त्याचं कारण असं चव्हाण साहेब ज्या वेळेला राजकारणातून निवृत्त झाले त्यावेळेला त्यांची संपत्ती पाहिली आणि आज निवृत्तीच्या राजकीय निवृत्तीच्या उंबरट्यावर असणाऱ्या या नेत्यांची जर संपत्ती पाहिली तर त्यांना यशवंत विचारावर बोलायची त्यांची लायक आहे का आपण पाहू शकतो ओके हा आज पत्रकार परिषद घेतलेली आहे काही पुरावे तुम्ही सादर केलेले आहेत गाळ्यांच्या अनुषंगाने नेमका काय विषय आहे मी चार हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप जो घोटाळा सिद्ध झालेला आहे तो आरोप नव्हता सुजयवालचा आरोप केला पण तो घोटाळाच झालेला आहे आणि हाय हायकोर्टानं त्याला या ठिकाणी गुन्हा नोंद करण्याचे आदेश पण दिलेले आहेत आज त्याच्यातले सगळे पुराव मी आपल्याला देतोय आज या ठिकाणी माजी आमदार शशिकांत साहेब आत्ता जे लोकसभेचे उमेदवार आहेत त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी ज्या प्रॉपर्टी जे गाय तीनशे रुपये स्क्वेअर फुटनी वाशी मार्केटमध्ये घेतलेले आहेत त्याचे पुरावे आपल्यासमोर सादर केलेले आहेत आपण पाहिलं तर ह्या ज्या कंपन्या ज्या कंपन्यांना त्यांनी दिलं ते त्यांचे कार्यालय क्रमांक दोनशे चो चारपासून पासून दोनशे बावीसपर्यंत पर्यंत ही कार्यालयं त्यांनी या ठिकाणी दिलेली आहेत नाव वा मात्र तीनशे रुपये स्क्वेअर फूटनी हे व्यापारी गायक त्यांनी स्वतःच्या कुटुंबियांसाठी घेतलेले आहे आणि मी जे सांगते ते सत्य सुमारे चार हजार कोटी रुपयाचा घोटाळा त्यांनी केलेला आहे असा उमेदवार साताऱ्या शरद पवार यांनी जो दिलाय तो यशवंत विचार विचार सांगायची त्यांची लायकी नसल्याचा टीका महेश शिंदेंनी केलेली आहे त्याच्यावर आपण काय सांगतो ज्यांनी यशवंत विचारांच्या बाबतीमध्ये टीका केली असेल माझं आता स्पष्ट म्हणणं आहे की ते ज्या पक्षामध्ये गेले ज्या गद्दारी करून गेलेल्या त्या सर्वांचा विचार करतात ते यशवंतराव विचाराच्या चौकशी बसलं का पहिलं राहिलं मी यशवंतराव चौकांच्या विचाराचा मी वारसा करून त्या ठिकाणी थांबलो का नाही मी ज्या निष्ठेने थांबलो त्या प्रामाणिकपणाने राहिला थांबलो आणि आता उमेदवारी एवढ्यासाठीच केलेली आहे की या यशवंत विचाराचा असलेला सातारा जिल्हा ज्या लोकांच्या हातात जाऊ नये या लोकांच्या म्हणून मी तिथं उमेदवारी केलेली आहे विचाराची जी काही शंभर टक्के आम्ही काम करतोय ते भावना दुखावल्यात बऱ्याचशा यशवंत विचारांच्या लोकांच्या आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी संतप्त भावना निर्माण झालेल्या आहेत काही लोकांच्या यशवंत विचारांना मानणाऱ्या लोकांच्या भावना संतप्त झालेल्या आहेत या असं आहे की यशवंत विचाराच्या बाबतीमधली लढाई જેવાપાસ ઉમેદવારી સુરુ કરી લોકંકાનો પ્રતિસાદ પ્રચંડ પ્રમાણમાં ભાઈ અને હ્યા જિલ્લી યશવંતરાવ ચવણાની લડાઈ શંભર ટક્કેજય ભૂમ કેસ કિંથી કાંઈ પ્રયત્ન કર યશવંતરાવ વિચારાની લડાઈ આમી શંભર ટક્કેજય तुम्ही एक घोटाळे बाजू उमेदवार दिला गेला महाविकास आघाडीकडनं त्यामुळेच त्यांनी हे आरोप करायला सुरुवात केली असं त्यांचं सांगणं आरोपामध्ये आहे की हे एकूण बरेच घोटाळे तुमच्याकडनं बाजार समिती नवीन मुंबई बाजार समितीमध्ये झालेत आणि एका मागून एक एवढे आरोप होऊन सुद्धा तुम्हाला उमेदवारी शरद पवार साहेबांनी देणं हे म्हणजे त्यांना माझ्या उमेदवारीमुळे खरं म्हणलं तर त्यांच्या पायाखालची वाढ सरकलेली आहे म्हणून आता त्यांची एक मुळच ऑपरेटिंग असते एक जाण्याने बसायचं दुसऱ्या रोज रोज ते आरोप मी त्या दिवशी पण सांगितलं चार हजार जर माझा घोटाळा असता मी भाजपमध्ये गेलो नसतो का स्वच्छ झालो नसतो का काहीतरी करायचं मी त्या दिवशी पण सांगितलंय खोटे मोठे आरोप करायचे ठासून बोलायचं मी जनतेच्या लोकांमध्ये सांगितलंय की कुठल्याही प्रकारचा असला भ्रष्टाचार झालेला नाही परत या विषयावर सांगताना मी प्रामाणिकपणाने सांगतो फार चुकीच्या पद्धतीने आरोप करण्याची आणि ज्यांनी आरोप करावे आत्ता परवाच्या दिवशी एक कोरेगावमधली पस्तीस लाखाची संरक्षण भिंत पडली एक महिन्यापूर्वी बांधलेली आहे आणि ती भिंत मंजूर झाली पडली का कशा पद्धतीने बरीच प्रकरणं आहेत पण लोकांना सत्य कळलेलं नाही भ्रष्टाचार कोण काय करतो कोणाला काय करतो कोण कुठल्या पद्धतीने टेंडर पास करत आहे काय करत आहे आपण फार आणि सामान्य आहे फार चांगले आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे परंतु आतलं त्यांचं जे काय रूप आहे त्या सातारा जिल्ह्यातल्या सर्व राजकीय नेत्यांपासून पक्षाच्या त्यांच्या नेत्यांपासून सर्वसामान्य जनतेला कळलेलं आहे मी त्यांच्यावर फार महत्त्व देणार नाही त्यांचा आ स्वभाव आहे तो त्या पद्धतीने करत बसता खोटं बोलतो नेट करतो फार काय ते चालत नाही मी आजही सांगतो भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये मी सांगितलं आहे मी मला अटक करण्याचा प्रयत्न करताय हा माझा आरोप होता तो आजही तसाच आहे परवा चार दिवसापूर्वीसुद्धा कोण मुंबईला जाऊन बसलं होतं कोण एफ आय आर दाखल करण्यासाठी दबाव टाकत होता कोण काय कारवाई करत होते सगळे मला माहिती आहे आणि तुमच्यात खरोखर तुम्ही लढाई हिंमत दाखवत असाल ना पण जनतेच्या लोकशाहीमध्ये लढाई करून द्या पण हे असल्या प्रकारचं जे घोटानाट आरोप आहे हे योग्य नाही मला वाटतं की जनता त्याला विश्वास ठेवत नाही त्यांचा एक वारंवार असा ते आरोप करतायत की फरारी उमेदवारी दिली म्हणून काही लोक इथल्या लोकांचे किती लोकांचे पैसे बोलून ग्रादीलला कधी फरार झाले होते ते पण मी नंतर कळत आता काय मी कोणाचा आरोप करत नाही माझा तो स्वभाव नाही किती लोकांना जेव्हापासून यांनी सुरुवात केली तेव्हा कोणाकोणाला पार्टनरला कोणाला काय केलं कोणाला काय काय केलं सगळा इतिहास मी देऊ शकतो हे त्यांच्या कर्माने जाते मी काय त्यांचे आरोप करणार नाही माझं एवढंच म्हणणं आहे त्यांना पहिला आपण आपल्या आरश्यात बघावं आणि जे नसताना आरोप करण्याचे धन्य बंद कायदेशीर नोटीस पाठवतोय आताच मला ते संदर्भामध्ये त्या ठिकाणी त्यांनी सांगितलंय मी कायदेशीर माझी नोटीस त्यांना पोचली शरद पवारांना यशवंत आणि त्यामुळेच त्यांची आता त्याच्यावर बोलण्याची लायकी आहे अशा शब्दात महेश शिंदे तुमच्यावर आरोप केले हा उमेदवार जो दिला गेलाय हा यशवंत विचारांचा नाहीये शरद पवारांच्यावर बोलण्याची त्यांची स्वतः लायकी आहे की नाही शरद पवारांनी त्यांना त्या ठिकाणी या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुरुवात करण्यासाठी आशीर्वाद दिला म्हणून आजपर्यंत इथं पोहोचले पण काय बापाला विचारण्याची प्रवृत्ती काय लोकांची असते त्यामुळे त्यांच्यावर काही अपेक्षा करण्यास योग्य नाही हे सगळं सत् करेल पण शरद पवारांच्यावर बोलल्यानंतर बाकी आम्ही जशात तसं उत्तर द्यायला समर्थ आपण आपल्या लायकीमध्ये राहावं हा सातारा जिल्हा पवारसाहेबांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळा पवारसाहेब खूप बोलला की त्या ठिकाणी इतिहास करतो असं तुम्ही बोलत राहा पण त्याला उत्तर जनता पवारसाहेब जेवढे तुम्ही टीका करा रेश शिक्षण संस्थेवर जेवढी तुम्ही टीका केली या ठिकाणी आपल्याला सांगतो की तुम्ही असंच बोलत राहिला तर साहेबांच्यावर टीका करण्याचं काय होतं हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे या निवडणुकीमध्ये तुम्ही अशाच पद्धतीने पवारसाहेब टीका केली तर साताराची जिल्हा जी ती जनता यशवंतराव चव्हाणांचा आणि शरद पवारांचा कसा विचार तो निवडणुकीला नक्कीच मतदानानं दाखवून देतील आणि त्यामुळे त्याचा फायदा होतो का तोटा होतो